आणि फुल ना फुलन पिसा, त्याला फळही नाही आणि फुलही नाही, तर संसार वांझ आहे. या तिघी जणी वांझे, इच्छा वांझे, स्तुती वांझे आणि संसारही वांझ वांझे. त्याच्यासाठी स्पेशल 15वा अध्याय. मरायला आठवा अध्याय. तुम्ही ज्ञानेश्वरी म्हणायला ज्याला कसं मरायचं आठवा अध्याय वाचा. आणि ह्या अशा गप्पा नका आणि जाऊ डाव्यामध्ये काही बी का ते मरताना माळकरी होते. माळकरी नीट मरतात असं एकाही ग्रंथात नाही. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायच्या टायमाला आमलेट मागू शकतो, त्याला सांगता का असं? अहो तुम्ही वव्या खोट्या कसं काय ठरता, मला काय समजत नाही. देवी जितेनी अवसरे जे आवडून जीवी, तुम्ही इकडं चाला तर कसं? महिला मंडळ, एक प्रश्न आहे तुम्हाला सगळ्या बायांना. पावडर लावून गोरी झालेली एखादी बाई मला जगात दाखवा. 10 मिनिटं घ्या, मी बसून राहा. पावडरीने बाई कधीच गोरी होऊ शकत नाही. आणि पावडर लावून जर बाई गोरी होत असती तर 18व्या अध्यायामधली 100 नंबरची ओवी खोटी ठरली असती. हा, देहाची गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये पण ननातीचे आणि काळे गोरे पण धुतले फिटवले. मग पावडर खरी आहे का ओवी खरी आहे? नाही, पावडर लावणारे ज्या पोरी आहेत, मूर्ख पोरी आहेत, आखरीचा पत्ता नाही, काही चोळायचं तोंडाला घेणं लय हौसाने आपण चुलीत राखेला कुठं तोंडाला. काही पोरींचे चेहरे इतके चांगले होते, पावडर लावू लावू आग्या मोळाचा आट्या झाला. मोकार चेहरा पावडर लावून. तुम्ही माझ्याकडे बघा, बघा माझ्याकडे, तुमचा एवढ्यांचा चेहरा पहा आणि माझा पहा. मी सावळा आहे, काळा ना, काळा आपल्याला म्हणायचं, काळा म्हणजे तुमचं मा भांडण नाही, काळा नाही, काळा नाही पण सावळा आहे. पण तुमच्या एवढ्यांच्या चेहऱ्यापेक्षा माझा चेहरा पहा, फ्रेश आहे का नाही? आहे का नाही? का याला आयुष्यात पावडरचा स्पर्श नाही, याला आयुष्यात पावडरचा स्पर्श नाही, याला आयुष्यात साबणाचा स्पर्श नाही, आयुष्यात याला साबणाचा स्पर्श नाही आणि आयुष्यात याला तेलाचा स्पर्श नाही. ह्या शरीराला केमिकल हा विषय नाही. याला आयुष्यात मी कधी तेल लावलं नाही. आता भेटा सोडता नाही येणार, तुम्हाला दाखवून ते चमकत आता.
तुमची पाहते तसे काय गुच्छीला काय असं? अहो, काळे गोरे पण दुसरे काय माऊलीची भाषा आहे मला. आणि खरं सांगा, आता ही रंगलेली माणसं आहेत सगळी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीत रंगलेला आनंद वेगळा असतो, वेगळा. आता ते आपण करीत नाही तो भाग. आता आपल्याकडे लोक म्हणते हरिपाठ त्याला येतो. हरिपाठ नक्की कोणाला येतोय मला हे सांगा. तुम्हाला माहिती का? बोलू नये, आपले अधिकार नाही. ज्ञानेश्वरीच्या पेक्षा 10 पट हरिपाठ आवडतो. आता या टाळकऱ्यांची हरिपाठ पाठ कशामुळे माहिती का? हे संगीत आणि थोड्या गाण्याच्या चाली, त्याच्यामुळे कानाला गुण लागतं आणि सत्वगुण जाऊन रजगुण तयार होतो आणि रजगुणा.